महाराष्ट्रात धुमाकूळ घालणाऱ्या राजस्थानी दरोडेखोरांच्या गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाने मोजक्या आवळले आहेत या दरोडेखोरांनी ठाणे नवी मुंबईसह पुणे संभाजीनगर सारख्या विविध शहरांमध्ये घरपुड्या केल्या असून पोलिसांनी त्यांच्याकडून सात गुन्ह्यांची उकल केली आहे महेंद्रकुमार मेघवाल गणेश पाटीदार अशा या चोरट्यांची नावं आहेत दोघेही मूळचे राजस्थानी आहेत या प्रकरणी पोलिसांनी त्यांचा आणखी सथीदार राजेश उर्फा अण्णा कदम याला देखील अटक केली आहे बाटा कंपाऊंड येथील सिद्धनाथ मार्केटिंग सिगारेट डिस्ट्रीब्युशनचे गोडाऊन फोडून चोरट्यांनी त्यातील एकावन्न लाखांचा मुद्देमाल लंबवला होता या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्हे शाखा घटक एकच्या शा पथकाने या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला कोणतेही धागेदोरे नसल्याने पोलिसांनी सी सी टी व्हीच्या मदतीने शोध घेतला या चोरट्यांची दुचाकी आणि टेम्पोचा मागावा घेत घटक एकच्या पथकाने तिघांच्या मुसक्या आवळले आहेत या चोरट्यांना पोलीस खाक्या दाखवताच त्याने सात गुन्ह्यांची कबुली दिली आहे हे चोरटे रेकॉर्डवर गुन्हेगारी असून त्यापैकी महेंद्र कुमारवर चौदा तर राजेश कदमवरती चौ चोवीस चो असे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांच्या तपासामध्ये उघड झाली आहे त्यांच्याकडून पोलिसांनी दहा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे पोलीस त्यांच्या फरार साथीदारांचा शोध घेत असून पुढील तपास सुरू आहे पंधरा जुलै रोजी राबोडी पुंडेचे सिगारेट गोडाऊन मध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या घटकेचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड ए पी आर घोगे आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला ज्यामध्ये एसीपी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये टी सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून आरोपी निष्पन्न करण्यात आले ज्यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झाले एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे दुसरा राजेश कदम राहणार मुंबई आहे आणि गणेश पाटील घेण्यात आले कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली त्यांच्याकडून सिगारेटचे बॉक्स त्याचबरोबर चांदीच्या काही वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल एकूण दहा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे जप्त करण्यात आलेला आहे तिना आरोपींना पोलीस रिमांड दिलेला आहे सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराज्य किंवा विविध राज्यामध्ये राज्या अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत पिंपरी चिंचवड पुणे मुंबई ठाणे नवी मुंबई त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी या टोळीनं आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे यांनी जे इतर ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून तीन आरोपी असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत हे जे गोडाऊन असतील सिगारेटच्या वस्तू ठेवलेल्या किंवा बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील किंवा लिकरचे बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील या गोडाऊनचे ते रेखी करायचे त्या गोडाऊनच्या जवळपासची फोर व्हीलर आणि टू व्हीलर ते चोरी करायचे त्या फोर व्हीलर मध्ये टेम्पो किंवा ट्रक सदृश अशा वाहनाची चोरी करून तो माल मुद्देमाल चोरी केलेला मुद्देमाल त्या वाहनामध्ये भरून तो पुढे त्याची विल्हेवाटला उद्या पर्यंत दिनांक आठ पर्यंत त्यांची पोलीस कोठडी आहे आज त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल आहे याचे रिसिव्हर राजस्थान किंवा इतर राज्यामध्ये देखील आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहोत यामध्ये दोन आरोपी आहेत महेंद्र मेघवाल आणि गणेश पाटीदार यांच्यावर पूर्वी गुन्हे दाखल आहेत याच्यामध्ये महेंद्र कुमार मेघवाल याच्यावर चौदा गुन्हे दाखल आहेत आणि राजेश पाटीदार याच्यावर एकूण चोवीस गुन्हे दाखल आहेत